आलेलं आहे की आणि त्यांनी राजीनामा दिल्याचं ते मान्य केलेलं आहे Congress पक्षाचा. आणि Congress पक्षाचा राजीनामा दिला म्हणजे मग अर्थातच त्याने तो त्यांच्या आमदारकीचा पण राजीनामा दिलाच असणार. त्याच्यामुळे तो बघायचं पुढे आता काय आहे ते, कारण त्यांनी ते अजून ते कुठे जाणार हे काय त्यांनी स्पष्ट केलेलं नाही. आणि त्यांच्याबरोबर आणखीन किती लोक बाहेर पडणार आहेत Congress च्या हेही त्यांनी स्पष्ट केलेलं नाही. परंतु गेले अनेक दिवस वदंता होते, कानावर येत होतं की Congress पक्षाचे काही लोक जे आहेत पक्षाच्या बाहेर पडण्याची शक्यता आहे.
आगामी काळात
तुमच्याकडे म्हणजे एकूण जर बघितलं तर भाजपामध्ये तो गट येईल अशी चर्चा होत आहे. तुमच्याकडे ते आले, भाजपामध्ये आले तर एकूण तुमचा जो सगळं तुमची युती आहे याची ताकद वाढेल असं वाटतंय?
पक्ष जेवढे लोक येतील तेवढी ताकद आपोआपच वाढते ना. आणि मग नेते आणि कार्यकर्त्यांसहित येत असतील तर ताकद वाढणारच ना, त्याच्यामध्ये संशय असण्याचं काही कारण नाही. आणि त्याचा परिणाम जो आहे येणाऱ्या लोकसभेवर निश्चितपणे होणार. भाजप आणि त्यांचे मित्र यांची जास्तीत जास्त जे आहे खासदार निश्चितपणे निवडून येणार.
माहिती.
आता त्याला म्हणजे त्याच्यावर शंका घेण्याचं काही कारणच नाही.
साहेब, एकेकाळचा सहयोगी पक्ष तुमचा
Prakash
हां,
आणि एकेकाळचा सहयोगी पक्ष आहे Congress. आज Congress ची ही दशा होते, आत्मचिंतनाची गरज आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, आता एकेकाळी ते आमचे सहयोगी होते, आता परत आमचे सहयोगी होत आहेत आता.
काय सल्ला द्याल?
<laughs>
Prakash आंबेडकरांनी आज असं म्हटलेलं आहे की प्रकाश शेंडगे जो पक्ष स्थापन करतायत त्याचे अध्यक्ष Chhagan Bhujbal व्हावा आणि त्यांना साथ करू.
त्यांनी काही मत प्रदर्शन केलेलं आहे, सूचना दिलेल्या आहे, काय मी त्या सूचनांचा आदर करतो. धन्यवाद.
16 तारखेला कदाचित अधिवेशन होण्याची शक्यता आहे.
हा, म्हणून तर मी थांबलो. आमचे जे आहे पुढच्या रॅली सुद्धा मला थांबवायला लागल्या, कारण 15, 16, 17च्या दरम्यान अधिवेशन होऊन मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याचा कायदा पारित करण्याचा प्रयत्न आहे सरकारचा. आणि अर्थात आमचा तर त्याला पाठिंबा आहे पहिल्यापासून की त्यांना वेगळं आरक्षण द्या, OBC मधून नको, बॅकडोअर एंट्री नको, हे तर पहिल्यापासून आम्ही सांगतो. तर आता त्याप्रमाणे तो वेगळा ॲक्ट तयार होईल आणि मग त्यांना वेगळं आरक्षण देण्याचा रस्ता जो आहे मार्ग मोकळा होईल.
मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मागासवर्गीय जो अहवाल आलेला आहे तो मांडण्याची शक्यता आहे. मुळात या अहवालाबद्दल अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत.
हा, सॉरी सॉरी.
आमच्याकडे अजून तो अहवाल आलेला नाही, माझ्यापर्यंत तो अहवाल आलेला नाही, किंवा ते बिल जे आहे जो कायदा पास होणार त्याचं कुठलेही कागदपत्र आमच्याकडे अजून आलेले नाही.
तर विशेष अधिवेशनात मराठा आरक्षणाचं जे काय नेमकं विधेयक असेल किंवा कुठले?
काय नाही, मी त्यांना जसं गायकवाड कमिशनचं होतं मागच्या वेळेला की मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या, ते आरक्षण जे हायकोर्टाने मंजूर केलं आणि सुप्रीम कोर्टाने थांबवलं, तर ते सुप्रीम कोर्टात सुद्धा कसं मंजूर होईल, त्यातल्या त्रुटी कमी करण्याचं काम जे आहे या आयोगाचा हा जो रिपोर्ट आहे त्याच्या माध्यमातून होईल आणि त्यांना मराठा समाजाला वेगळं आरक्षण मिळण्याचा मार्ग सुकर होईल.